तिन्ही वेदा सकट ही अ उ म निर्माण झाली. ऋग यजुः साम अ उ म तीन अक्षरापासून तीन वेद निर्माण झाले. ब्रह्मदेवाने पहिल्यांदा वेद निर्माण केला. मग वेदा वेद निर्माण केल्यावर मग त्या वेदाचं पठन करण्यासाठी ब्राह्मण, मग यज्ञ आणि मग संपूर्ण सृष्टी असा भागवतामध्ये विस्तार आला. त्याच्यासाठी ज्ञानोबारायांच्या काही ओव्याही प्रमाण आहेत. मग सारं जग झालं. आता मला सांगा, सगळं जग निर्माण होण्याच्या पूर्वी ब्रह्मदेवाने काय केलं? ओमचा जप केला. ओम हा एक शब्द आहे. म्हणजे जग निर्माण होण्याच्या अगोदर शब्द आहे, नंतर जग आहे. आणि ओम पासून पुढे सगळं जग निर्माण झालं असेल तर जगावर पहिले उपकार ओमकाराचे आहेत. ओम म्हणजे शब्द आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात शब्द हा बहुसार उपकाराची राशी. विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, जग निर्माण होण्यापासून तर जगतातला व्यवहार होण्यापर्यंत शब्दाचेच आपल्यावर उपकार आहे. आता तरी सगळं शब्दावरच चाललेलं आहे. ऐका, अमृत अनुभवामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात हा शब्द किती महत्वाचा आहे. उद्धव महाराज, शब्द खंडन नावाचं प्रकरण आहे. बाप उपेगी वस्तू शब्दू स्मरण दानी प्रसिद्धू अमूर्ताचा मूर्तो आरिसा नव्हे. माऊलींनी आक्षेपार्थाने प्रश्न विचारलाय, सांगा बाप रे बाप, उपयोगी वस्तू शब्दू, या जगामध्ये या जगाला अत्यंत उपयोगाची वस्तू म्हणजे शब्द आहे. माऊलींचं चिंतन आहे अमृतानुभवातलं. या जगाला अत्यंत उपयोगाचा कोण आहे? शब्द नावाची वस्तू.
सोहम शब्दाचा मारा.